विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना आज आपण इकडे आहोत आदिवासी गावातल्या धामोळे गावातल्या एका तरुणीसोबत. तर अ, तुम्ही काय भावना व्यक्त कराल? आपल्या ज्या समस्या आहेत त्या काय सांगाल?
आमच्या गावातील समस्या जसं की अ, पाणी आणि स्मशानभूमी, इतर व्य- अनेक अ, गोष्टी आहेत. जसं की भाजी मार्केट, आम्ही परमनंट ज्या भाजी मार्केटमध्ये बसतो ती जागा आमची काही स्वतःची नसल्यामुळे तिथे आमचा जो रोजगार आहे पूर्णतः व्यवस्थित होत नाहीये. तर आमची दादांकडे एवढीच मागणी होती की आम्हाला जेणेकरून तिथे परमनंट मार्केट दिलं होतं, आम्ही पूर्ण दिवसभराची तिथे मोलमजुरी करून तर अशा अशा हिशोबाने आमची त्यांच्याकडे विनंती आहे की आम्हाला मार्केटची जी जागा आहे तेवढी फिक्स करून द्यावी.
एक मिनिट.
तसेच गावातील ज्या समस्या आहेत त्याच्यावरही लक्ष द्यावं, एवढी आमची इच्छा आहे.